नमस्कार, मी Ganesh Awari, एम एच मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. अकोले विधानसभेची मतमोजणी झालेली आहे आणि अकोले तालुक्याचे आमदार पुन्हा एकदा दुसऱ्यांदा आमदार डॉक्टर किरण लहामटे हे आता निवडून आलेले आहेत आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी स्वतः आमदार डॉक्टर किरण लहामटे देखील या ठिकाणी आहेत. ते जे काही अधिकारी आहेत ते सगळे त्यांना भेटतायत, त्यांचं अभिनंदन या ठिकाणी केलं जात आहे. पुन्हा एकदा दुसऱ्यांदा तुम्ही आमदार झालात, पाच हजार पाचशे छप्पन्न मतांनी विजय झालाय, काय प्रतिक्रिया पहिली?
लोकशाहीचा विजय झाला.
मतमोजणीच्या सर्व प्रक्रियेमध्ये प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या सर्व सहभागी असलेले कर्मचारी, अधिकारी यांचं मनापासून धन्यवाद.
खरं तर जे काही आमिष दाखवले गेले, दारू, पैसा, त्यावर लोकांनी लात मारली आणि मायबाप जनतेने साथ दिली.
आपण सर्वांनी खूप सकाळपासून पहाटे साडेपाच पासून इथं सतर्क राहून ही पूर्ण प्रोसेस छान प्रकारे पार पडली.
राजकारणाच्या शुद्धीकरणालाही लोकांनी साथ दिली. मनापासून त्या मायबाप जनतेचे मी आभार मानतो.
पुनश्च आरो साहेबांच्या वतीने पण धन्यवाद.
माझे जे काही सहकारी असतील, मित्रपरिवार, माझ्या लाडक्या बहिणी, मायमाऊली यांनी जीवापाड प्रेम केलं. खरं तर सरळ मार्गानं इलेक्शन लढणं एवढी काही सोपी प्रक्रिया नाही, पण लोकांनी जो काही प्रतिसाद दिलाय, जो मायबाप जनतेनं प्रतिसाद दिलाय, तो माझ्यासाठी कायम कायम माझ्या हृदयात राहील आणि मी परत एकदा गतीनं काम करायला सुरुवात करील.
जे बाहेरून आलेले कर्मचारी होते, विशेषतः नेवासा, कोपरगाव इकडचे होते, परंतु खूप इफिशियंटली काम केलं. एकच चुकी कुणाची आढळली नाही. रायटिंगमध्ये पण नाही, काउंटिंगमध्ये नाही, किंवा कुठल्या काउंटिंग एजंटनी आपल्याकडे तक्रार केली नाही. एवढे फ्लॉलेस एफिशियंट प्रक्रिया.
आतापर्यंत काम करत आलोय, पुढं पण काम करत राहील, कारण सरकार राज्यामध्ये येते महायुतीचं, त्यामुळं कामाला गती येणार आहे.
दुसऱ्यांचे जेव्हा तिसरा राऊंड होता तेव्हा आपण दहा ते अकरा राऊंड एंटर करत होतो, एवढा आपण दुसऱ्यांच्या समोर होतो.
जी काही बरीच स्वप्न पाहिली ती स्वप्न सगळी पूर्णत्वाला न्यायची.
आणि आता व्हीव्हीपॅट काउंटिंग खूप फास्ट झाली, त्यामुळे मला वाटतं सगळ्यात लवकर आपण रिझल्ट घोषित केलाय.
जे काही विरोधक असेल अमित भांगरे त्यांची जी प्रतिक्रिया आली आहे, ईव्हीएम वरती जो काही संशय व्यक्त केला जातोय, काय बाब याबाबत काय बोलू शकता?
ते होऊ शकतं आता. Thank you. मानधन मिळालं असेल सगळ्यांना, जे बाहेरचे असतील ते अकोल्याचे उमेदवार
आता त्यांना कशा कशावर संशय व्यक्त करायचा त्यांनी करू द्या, त्यांची त्यांचं त्यांना लकलाभ असो.
त्यांनाही घेऊ.
जे काही जनतेनं दिलेला निकाल आहे तर तो जाहीर आहे.
आता घे.
आता कुणी जर पैसा खर्चून बसला असेल, प्रलोभन दाखवून बसला असेल आणि जर पायाखालची वाळू सरकली असेल, जनतेनं विजय दिला असेल, तर ते काय म्हणायचं ते म्हणतील.
साहेब, दोन हजार एकोणावीसला एक लाख तेरा हजार चारशे चौदा मतं तुम्हाला द्यावी पडली होती. ह्या दोन हजार चोवीस मध्ये कुठेतरी असं वाटतंय का थोडासा आकडा कमी मिळाला?
आता तिरंगी लढत होती, दुरंगी असती तर कदाचित तो आकडा वाढला पण असता. तुम्हाला माहित आहे की काही मित्रपक्ष किंवा त्यांचा जो उमेदवार आहे तो बंडखोर उमेदवार म्हणून उभा राहिला, त्यामुळे थोडीशी मतं बाजूला गेले. त्याची जर बेरीज केली तर लाखाच्या आसपास जाऊन पोचतोय आपण, आणि त्यामुळं इकडं तिकडं थोडं झालं असेल. आणि ज्या काही खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, हे सगळा प्रकार जो झाला किंवा दारूचा पैशाचा खूप वापर, गैरवापर झाला. काही वार्ताहरांनाही त्यांचे गुलाम बनवले गेले, काही वार्ताहर पॅकेजवरती काम करत होते, फेक नरेटिव्ह पसरत होते, आणि याचा सगळ्याचा परिणाम थोडाफार इकडं तिकडं, पण विजय विजय.
साहेब, जे काही अपक्ष जे काही अपक्ष उमेदवार जे काही उभे राहिले त्याच्यामुळे तुम्हाला हा फायदा झाला की तोटा झाला म्हणजे?
सावंत साहेब, ते पोस्टर जॅकेट घ्या तिकडचे राहिलेले.
आता बघा की मारुती मेंगा जर उभे राहिले नसते तर कदाचित मला दहा एक हजारातले सात आठ हजार मला मतं पडले असते. बाकीचे जे काही सहविचारी आहेत त्यांची मतं मला पडू शकले असते किंवा थेट जर ते माझ्या व्यासपीठावर आले असते तर कमात कमीत कमी पंधरा वीस हजार मतं वाढले असते. त्यामुळं थोडाफार तोटा झाला, पण प्रत्येकाला कळून चुकलं की जनता काय ट्रेड स्वीकारते. अकोले तालुका हा पुरोगामी तालुका आहे, इथं कुणी फार भडक भाषणं केली, काही वाईट साईड बोललं तर त्याकडे जनता लक्ष देत नाही.
तू मोठा माणूस झाला त्याला काय उचलायला काय एवढी काय आम्ही जर काय पत्रकार एम एन डी रावसाहेब, सावंत रावसाहेब, पीबीची टीम, मोठे भाऊसाहेब आणि सगळं टीम, या सगळ्या पीबी पेटीमध्ये कलेक्ट करून घ्या.
जनता ही सरळ जी वस्तुस्थिती आहे तिला धरून तालुक्याचा विकास, मतदारसंघाचा विकास, सर्वांना सांभाळून घेणारा, सर्वांना जनतेत मिसळणारा हा सगळा ट्रेड पुढे लोकांनी चालवला.
साहेब, दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पंचवीसशे कोटी रुपये तुम्ही आणलेत. आता दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणीस किती कोटींचा टप्पा गाठायचा आहे?
दादांनी सांगितलं ना, जवळजवळ चार हजार कोटी रुपये देणार आहे, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त निधी आणेल.
अ, तुमचं डॉक्टर किरण लहामटे दुसऱ्यांदा ते विजयी झालेले आहेत आणि त्यांनी देखील जे काही अ, आरोप प्रत्यारोप त्याला देखील त्यांनी उत्तर दिलेले आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.